प्रत्येकाच्या घरात असं एक नातं असतं ज्यांच्याबद्दल फारशी चर्चा होत नसते, पण प्रत्येकाच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम असतं हे नक्कीच. अशाच एका सर्वांना जवळ असणाऱ्या पण दुर्मिळपणे बोलल्या जाणाऱ्या व्यक्तीची ही एक कविता आणि ती व्यक्ती म्हणजे काका. काका म्हणजे असा शब्द जो कोणालाही आपलासा वाटतो. असं एक नातं असतं जे साखरेप्रमाणे गोड असतं. काका हा अशा प्रत्येक ठिकाणी वापरला जाणारा शब्द असतो जिथे आपलं काही रक्ताचं नातं असलं नसलं तरी आपल्या हक्काचं नाव आपल्या तोंडात येतं. मग ते कोणीही असो, भाजी विक्रेता असो किंवा नवीन दुकानातला दुकानदार, शेजारी राहणारा असो किंवा अनोळखी ठिकाणी भेटणारा व्यक्ती. जेव्हा कोणताही प्रश्न नडतो ना, तेव्हा वडिलांनंतर कोणीतरी असतं असं व्यक्तिमत्व जे ठाम निर्णय सांगतं आणि ते म्हणजे काका. नसला वेळ पप्पांना कधी तर वेळ साधून नेतात ते काका. कधी वडिलांजवळ बोलावं नाही वाटलं ना काही, तर मनातलं हक्काने सांगायचं ठिकाण म्हणजे काका. कधी वाटलं ना की कुठेतरी मस्त भरकटून यावं, तर पप्पांना समजावून फिरायला नेणारे काका. कधी आत्मविश्वास डगमगला किंवा हरल्यासारखं वाटलं ना, तर एकच नाव समोर असतं, ते म्हणजे काका. आपल्या भविष्याची काळजी आई वडिलांनंतर जर कोणाला असेल तर ते म्हणजे काका. खरंय, देवाने बनवलेलं प्रत्येक नातं खरंय, वडिलांनंतर सावलीसारखं आपल्यासोबत असणारं नातं म्हणजे काका. बरेच शब्द हे मनात असतात पण कधी बोलायला हिंमत होत नसते, तेव्हा बिनधास्त बोलायला शिकवणारं नातं म्हणजे काका. कधी चुकलं ना आमच्यासारखं कोणी तर हक्काने रागावणार, चिडणार, वेळ आली तर मारणार पण. हे वडिलांनंतर जर कोणी करू शकेल तर ते म्हणजे काका. असं आपुलकीचं, प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, मायेचं आणि हक्काचं नातं म्हणजे काका. काका, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो. आई कालिका चरणी हीच प्रार्थना की तुम्हाला निरोगी आयुष्य लाभावं, जगातलं प्रत्येक एक सुख तुम्हाला मिळावं. हॅपी बर्थडे काका. Wish you many many happy returns of the day.